आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, छगनभुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना पुन्हा धमकी आली आहे. यापूर्वी धमकीचे फोन आल्यानंतर आता पत्र आले आहे. या पत्रात छगन भुजबळ यांच्या हत्येसाठी एक बैठक झाल्याचा उल्लेख आहे. या बैठकीला पाच जण उपस्थित होते. ही बैठक कुठे झाली याची माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसेच पोलिसांना हे पत्र दिलं आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे ही धमकी आल्याच्या प्रश्नावर बोलण्यास भुजबळ यांनी नकार दिला. मंत्री छगन भुजबळ यांना धमकीचे पत्र आल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की आतापर्यंत फोन आणि मेसेज तर खूप आले, परंतु आता पत्रही आले. आयुष्यात असे अनेक प्रसंग आले आहेत, परंतु काही झाले तरी मी माझी भूमिका, माझी आयडिओलॉजी सोडणार नाही. मी घरी बसू शकत नाही. जे परिणाम होतील त्यासाठी आपली तयारी आहे. आता पोलिसावर सर्व सोडून दिलं आहे. भुजबळ यांना धमकीचे पत्र आले आहे. त्यात काही नंबर पण देण्यात आले आहेत. काही गाड्यांचे नंबरही दिले आहेत. तसेच ज्या हॉटेल समोर मीटिंग झाली त्या हॉटेलचे देखील नाव आहे. हत्येच्या कटासाठी पाच लोकांची बैठक झाली. ही बैठक ज्या हॉटेल समोर झाली त्याची माहिती आहे. आता हा प्रकार पोलिसावर सोपवून द्यायचा आहे. धमकी आली तरी घरी बसू शकत नाही. जे परिणाम व्हायचे ते होतील. मी माझी भूमिका सोडू शकत नाही. पोलिसांना माहिती दिली आहे. ते जे करायचे ते करतील, अशी स्पष्ट भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.